अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. नंबर एक, प्रस्तावना. नाथ परंपरेतील महायोगी कानिफनाथ महाराज हे अद्भुत संत होते. त्यांनी लोकांना अध्यात्म, साधना आणि सेवा मार्ग शिकवला. त्यांचे जीवन सत्य, संयम आणि भक्तीचे प्रतीक होते. कानिफनाथ महाराज केवळ योगी नव्हते, तर लाखो लोकांच्या जीवनातील प्रकाश किरण होते. त्यांच्या शिकवणीतून आजही लोकांना धैर्य, ज्ञान आणि प्रेरणा मिळते. त्यांनी दिलेला संदेश हे प्रत्येकाच्या जीवनासाठी मार्गदर्शक आहेत. या प्रवासात आपण कानिफनाथ महाराजांचे पाच अनमोल संदेश जाणून घेणार आहोत, जे जीवनात आनंद, शांती आणि आध्यात्मिक उन्नती आणणारे आहेत. हे संदेश प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरतात. नंबर दोन, संदेश पहिला, संयमाचे महत्त्व. कानिफनाथ महाराजांनी सांगितले की संयमाशिवाय जीवनात यश मिळत नाही. संकटे आणि अडचणी आले की मन अस्वस्थ होतं, पण संयम ठेवल्यास योग्य उपाय दिसतो. उतावळेपणाने घेतलेला निर्णय चुकतो, तर संयमाने घेतलेला निर्णय योग्य ठरतो. संयम म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणे. संयमी व्यक्ती संकटातही शांत राहतो आणि लोकांमध्ये आदर्श ठरतो. महाराजांचा संदेश सांगतो की संयम राखल्यास नात्यांमध्ये प्रेम टिकते, विचार स्पष्ट होतात आणि यशाचा मार्ग सहज खुला होतो. संयम हेच खरे जीवनाचे बळ आहे. नंबर तीन, संदेश दुसरा, सत्याचा मार्ग. कानिफनाथ महाराजांनी सत्याचा मार्ग स्वीकारणे सर्वात महत्त्वाचे सांगितले. असत्य कधीही टिकत नाही, ते फक्त तात्पुरता लाभ देते. सत्याशी बांधील राहिल्यास मन शुद्ध राहते, आत्मविश्वास वाढतो आणि देवाची कृपा लाभते. सत्य बोलणे कठीण वाटते, पण त्याचे फळ नेहमी गोड असते. असत्यामुळे समाजात विश्वास हरवतो, पण सत्यामुळे लोक आपल्यावर श्रद्धा ठेवतात. महाराज सांगतात की सत्य हाच देवापर्यंत नेणारा खरा मार्ग आहे. सत्याच्या मार्गाने चालणारा माणूस कधीही पराभूत होत नाही, तो समाजाला आदर्श ठरतो. नंबर चार, संदेश तिसरा, करुणा आणि दया. करुणा व दया हे जीवनातील अत्यंत महत्त्वाचे गुण आहेत. कानिफनाथ महाराजांनी सांगितले की दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होणे ही खरी भक्ती आहे.
करुणा दाखवल्यास मन प्रसन्न होते आणि आत्मा पवित्र होतो. त्यांनी शिकवले की करुणा ही फक्त शब्दात नसून कृतीत दिसली पाहिजे. दुसऱ्याला आधार देणे, मदत करणे, दुःख कमी करणे हाच करुणेचा खरा अर्थ आहे. दया आणि करुणा हेच समाजात प्रेम आणि ऐक्य निर्माण करतात. करुणेने जग सुंदर होते आणि आपले जीवन अधिक समाधानकारक बनते. नंबर पाच, संदेश चौथा, साधना आणि ध्यान. कानिफनाथ महाराजांनी साधना आणि ध्यान यांचा प्रचार केला. त्यांनी शिकवले की ध्यानामुळे मनातील अस्थिरता कमी होते आणि मन स्थिर होते. साधना ही आत्मज्ञानाची खरी वाट आहे. दररोज साधनेला वेळ दिल्यास मनाला शांती मिळते आणि आत्मा पवित्र होतो. साधना केवळ मंत्रोच्चार नाही, तर आत्माशी संवाद साधणे आहे. ध्यानामुळे जीवनातील नकारात्मकता नाहीशी होते आणि सकारात्मकता वाढते. महाराजांचा संदेश सांगतो की साधना केल्याने आपण स्वतःला ओळखतो आणि देवाशी जवळीक साधतो. नंबर सहा, संदेश पाचवा, सेवा हीच खरी पूजा. कानिफनाथ महाराज सांगतात, सेवा हीच खरी पूजा आहे. देवळात केलेली पूजा महत्वाची आहे, पण समाजातील गरजूंना मदत करणे अधिक मोठे पुण्य आहे. निस्वार्थ सेवा म्हणजे स्वतःच्या अपेक्षा विसरून दुसऱ्यांसाठी काही करणे. सेवा केल्याने मनाला खरी शांती मिळते आणि आत्मिक समाधान मिळते. सेवा करताना मान, प्रतिष्ठा किंवा बक्षीस यांची अपेक्षा ठेवू नये. खऱ्या सेवेने समाजात प्रेम, आदर आणि ऐक्य वाढते. महाराजांचा संदेश सांगतो की सेवा म्हणजे देवाची खरी आराधना आहे. नंबर सात, संयमाचा विस्तार. संयम राखणे सोपे नसते, पण ते जीवनातील यशाची गुरुकिल्ली असते. कानिफनाथ महाराज म्हणतात, संकटाच्या काळात संयम ठेवल्यास मनुष्य अधिक मजबूत होतो. उतावळेपणा केल्याने परिस्थिती बिघडते, पण संयम ठेवल्यास योग्य मार्ग मिळतो. संयमामुळे नाती जपली जातात आणि विचार स्पष्ट होतात. संयमी व्यक्ती कोणत्याही संकटात तग धरतो. महाराजांचा संदेश आपल्याला शिकवतो की संयमाशिवाय मानसिक शक्ती आणि प्रगती दोन्ही अशक्य आहेत. संयम हाच खरा यशाचा पाया आहे. नंबर आठ, सत्याचे सामर्थ्य. सत्याची ताकद अमर्याद आहे. कानिफनाथ महाराज सांगतात की सत्याशी बांधील राहणारा कधीही पराभूत होत नाही. असत्याने मनुष्याला थोडा वेळ यश मिळते, पण शेवटी त्याचे नुकसान होते. सत्य बोलणाऱ्या व्यक्तीवर लोक विश्वास ठेवतात आणि आदर करतात. सत्यामुळे समाजात स्थैर्य येते आणि देवाची कृपा लाभते. सत्य हे प्रकाशासारखे असते, जे अंधार दूर करते. महाराजांचा संदेश सांगतो, सत्याने जीवन सुंदर होते. सत्य हा मार्ग कठीण असला तरी त्याचा शेवट नेहमी मंगलच असतो.
नंबर नऊ, करुणेचे सौंदर्य. करुणा म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होणे. कानिफनाथ महाराज म्हणतात की करुणा दाखवणारा नेहमी लोकांच्या हृदयात स्थान मिळवतो. करुणेमुळे नात्यांमध्ये विश्वास टिकतो आणि समाजात प्रेम वाढते. करुणा ही फक्त भावना नसून कृतीतही दिसायला हवी. दुसऱ्याला आधार देणे, मदत करणे आणि त्यांचे दुःख कमी करणे हाच खरा करुणेचा अर्थ आहे. करुणा दाखवल्यास मनाला शांती मिळते आणि आत्मिक उन्नती होते. करुणेच्या मार्गाने चालणारा मनुष्य नेहमी देवाजवळ पोहोचतो. नंबर दहा, साधनेची गरज. कानिफनाथ महाराजांनी आयुष्यभर कठोर साधना केली. त्यांनी शिकवले की साधनेशिवाय आत्मज्ञान मिळत नाही. साधना केल्याने मनावर नियंत्रण येते आणि आत्म्याशी संवाद साधता येतो. ध्यानाने मनातील चिंता, भीती आणि नकारात्मकता नाहीशी होते. साधनेमुळे आत्मिक शक्ती वाढते आणि मनुष्याला योग्य मार्ग सापडतो. महाराजांचा संदेश सांगतो की प्रत्येकाने दररोज काही वेळ साधना आणि ध्यानाला द्यावा. साधना ही आत्म्याला पवित्र बनवणारी खरी साधना आहे, जी जीवनात शांती आणते. नंबर अकरा, सेवेचे महत्त्व. सेवा म्हणजे स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी जगणे. कानिफनाथ महाराज सांगतात, निस्वार्थ सेवेने मन शुद्ध होते आणि आत्म्याला आनंद मिळतो. सेवा केल्याने इतरांना मदत होते आणि समाजात ऐक्य वाढते. खरी सेवा अपेक्षेविना केलेली असते. सेवा करताना आपल्याला मान सन्मानाची इच्छा नसावी. सेवा म्हणजे फक्त वस्तू देणे नाही, तर भावनिक आधार देणेही आहे. महाराजांचा संदेश सांगतो की सेवा हीच खरी देवपूजा आहे. सेवेने आपण देवाजवळ पोहोचतो आणि जीवनात अर्थपूर्ण होतो. नंबर बारा, संयमाचा अनुभव. कानिफनाथ महाराजांनी सांगितले की संयम हा जीवनातील सर्वात मोठा खजिना आहे. संयमी माणूस नेहमी योग्य निर्णय घेतो. संकटाच्या काळात संयम राखल्याने मनुष्याचे विचार स्पष्ट होतात आणि परिस्थिती हाताळणे सोपे होते. संयमाने जीवनातील अडचणींवर मात करता येतो. महाराजांचा संदेश सांगतो की संयम ठेवल्यास आपले मन शांत राहते, नाते टिकतात आणि प्रगतीचा मार्ग उघडतो. संयम हेच जीवनातील खरी संपत्ती आहे. नंबर तेरा, सत्याचे फळ. सत्याच्या मार्गाने चालणाऱ्या व्यक्तीला नेहमीच देवाची कृपा मिळते. असत्य तात्पुरतं लाभ देते, पण शेवटी अपयश येते.
सत्याशी बांधील राहिल्यास समाजात सन्मान मिळतो आणि लोक आपल्यावर श्रद्धा ठेवतात. सत्यामुळे मन शुद्ध होते आणि आत्मविश्वास वाढतो. महाराजांचा संदेश सांगतो की सत्य हा जीवनातील प्रकाश आहे. सत्याचे पालन करणारा मनुष्य नेहमी यशस्वी आणि आनंदी असतो. नंबर चौदा, करुणेची कृती. करुणा ही फक्त भावना नसून ती कृतीत दिसायला हवी. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणे, मदत करणे आणि त्यांना आधार देणे हे करुणेचे खरे स्वरूप आहे. कानिफनाथ महाराज सांगतात की करुणा दाखवल्याने मन प्रसन्न होते आणि आत्मा शुद्ध होतो. करुणेमुळे समाजात प्रेम आणि ऐक्य वाढते. करुणा दाखवणारा मनुष्य नेहमी लोकांच्या हृदयात राहतो आणि देवाच्या कृपेला पात्र राहतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.